नमस्कार मैत्रिणी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Saundarya Designer मध्ये स्वागत आहे. आज आपण थर्टी साईजचा प्रिन्सेस कट कटिंग बघणार आहोत. काल व्हिडिओ टाकायला वेळच भेटला नाही. काल आम्ही बाहेर गेलेलो होतो. ब्लाऊज शिवण्यासाठी जे Aster लागतं, फॉल, दोरे, त्याची शॉपिंग करण्यासाठी गेलेलो होतो काल. ही काही अस्तरे आणली, त्यात हे एवढेच कलर भेटले. हे बॅगमध्ये हे फॉल आहेत आणि काही दोरे आणले. दोरे हे मोठे बंडल आणलेले आहे. हे मोठे बंडल असले की सारखं सारखं दोरा संपत नाही. आणि काही लेस, नॉड जे जास्त लागता कलर. आज आपण प्रिन्सेस कट बघणार आहोत. प्रिन्सेस कटची छाती तीसची आहे, उंची साडेबारा आहे, कंबर पंचवीस आहेत.
या मापाची उंची साडेबारा आहे. साडेबारा आहे तर साडेतेरा घ्यायची आणि प्लस त्याच्यात खाली अर्धा इंच एक्स्ट्रा, हे अर्धा इंच एक्स्ट्रा, त्याच्यावरती साडेतेरा उंची, ही साडेतेरा. ह्या साईडनी जसं आपण अर्धा इंच घेतो तसं ह्या साईडनी पण अर्धा इंच घ्यायचं. या साईडनी जे अर्धा इंच घेतलंय ते इथे आपण जे कटोरीचा आकार टाकतो म्हणजे प्रिन्सेस कटचा जो आकार टाकतो, काही काही मापांना ते आकारांच्या व्यतिरिक्त अर्धा अर्धा इंच जे एक्स्ट्रा घ्यायला लागत्या, तर हे त्यासाठी मदत करतं. आणि काही लेडींची छातीच जास्त असते, त्यासाठी आपल्याला ते पेपर कटिंग वेगळं काढून आणि त्याच्यानंतर ते पेपर कटिंग जेव्हा आपण ब्लाऊज पिसावर टाकतो त्याच्या व्यतिरिक्त अर्धा इंचाची खून करून अर्धा इंच जास्त जास्त कटिंग करून घेता. मग आपण तसं आता या लेडीजचं माप छोटंच आहे त्यामुळे मी डायरेक्ट कट करते अस्तरवरती. शोल्डर आपण छाती तीसचीच आहे ह्या लेडीजची, शोल्डर आपण पाचच टाकू, म्हणजे या लेडीजचं माप छोटं आहे म्हणून शोल्डर कमीच घेतलं मी. छातीचा सहावा भाग करून इथे मुंड्याला पाचवरती खून करू. इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा, तीसची छाती मग साडेसात आणि शिलाई फिटिंगच्या टिपा टाकायला दीड इंच जास्त.
हा आपल्याला प्रिन्सेस कट टाकायचा आहे आणि त्यात पुढचा टाकायचा आहे, मागचा पाठीचा नाही टाकायचा. त्यासाठी आपलं कंबर आहे पंचवीस, पंचवीसचा चौथा भाग करायचा, सव्वा सहा. इथे आपल्याला जो प्रिन्सेस कट तुम्हाला किती घ्यायचा आहे, एक इंचाचा, दीड इंचाचा, दोन इंचाचा, त्यानुसार तुम्ही इथे एक्स्ट्रा घेऊन टाकायचं आहे. मी दीड इंचाचा टाकणार आहे म्हणून हे दीड इंच आणि याच्या पुढे प्लस दीड इंच टाकणार आहे ते फिटिंगसाठी. हे जोडून घ्यायच्या रेषा. पुढचा गळा मी इथे दोन वरती मार्किंग करते आणि पुढचा गळा साडेसहाचा आहे, तर आपण अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये दाबल्यात जाईल, त्याच्यामुळे मग इकडे साडेसहा त्याच्या खाली इथे येते. इथे दोन इंचावरती आणि इथे मी अडीच इंचावरती घेते. इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. प्रिन्सेस कट मी साडेतीन वरती टाकते, त्यापुढे दीड इंच. इथे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. खालून चार इंचावरती घेते मी. इकडे हा पुढचा भाग कट करतोय म्हणून पाऊण इंचावरती. इथे याचा मध्य काढून इथे अशी मार्किंग करायची आणि इथून एक रेष खाली. हा मुंड्याचा आकार झाला, हा कटोरीचा शेप. इथे आपण हे अर्धा इंच घेतलेलं आहे, हे इथे इथपर्यंत ठेवायचं खाली, हे अर्धा इंच तसंच ठेवायचं. इकडे तिरप्या रेघा टाकून घेते. हे इथून असं तिरपं कट करायचं. आपले ब्लाऊज इथून वरती उचकते, ह्या कटोरीच्या आकाराजवळून ज्यांचे वरती उचकते ना त्यासाठी हे एक्स्ट्रा घ्यायला लागतं खाली. आपला आकार देऊन झालेला आहे, आता कट करून घेऊ.
आपण इथे जी टीप टाकणार आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी इथं अर्धा इंचाचं जे सांगितलं होतं इथे टीप टाकली जाती. इथे मी एक्स्ट्रा याकरता नाही घेतलं की ह्या लेडीचं माप छोटं आहे, त्यामुळे मी इथे अर्धा इंच जास्त नाही घेतलेलं. तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे आपला तीस साईजचा प्रिन्सेस कट कट करून तयार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी जे ज्या लेडीजची छाती जास्त असते त्यांना हा प्रिन्सेस कट बसत नाही, लेडीज म्हणता का नाही खूप चपटा येतोय, बसत नाही, दाबल्या जातंय, अशा प्रकारच्या ज्या लेडीज असतात त्यांच्यासाठी अर्धा इंच इथून असं वाढवून घेता, ती पेपर कटिंग टाकणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या चॅनलला जो प्रतिसाद देत आहे त्यासाठी thank you. माझे व्हिडिओ आवडलेले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.